मी Pragati Farms या चॅनलवरती आपले स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत ड्रॅगन फळाच्या शेतीतून आपण जास्तीत जास्त नफा कशा प्रकारे करू शकतो. त्यातील प्रथम पार्ट आहे शेतातील गुणवत्ता. सर्वात आधी उत्पन्नाची गुणवत्ता उत्तम असणं खूप गरजेचं आहे. गुणवत्तापूर्ण फळं म्हणजेच बाजारात चांगला भाव मिळण्याची पहिली पायरी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅकिंग. ड्रॅगन फळ सुंदर आणि टिकाऊ पॅकिंगमध्ये दिलं तर ग्राहकावर पहिल्या नजरेतच चांगला प्रभाव पडतो. प्लास्टिक क्रेट्स, नेट बॅग्स किंवा आकर्षक बॉक्सेस वापरा. योग्य पॅकिंगमुळे फळ जास्त दिवस ताजी राहतात. फक्त फळ पिकून थांबायचं नाही, तर ती विकण्याचे नवे मार्ग शोधण्याची गरज आहे. ड्रॅगन फळ थेट शेतातून बाजारात, हॉटेल्स, रेस्टॉरंट, ज्यूस सेंटर आणि सुपरमार्केटला पुरवता येतात. त्याशिवाय आजकाल ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स, होम डिलिव्हरी आणि सोशल मीडियावर थेट ग्राहकांशी संपर्क साधता येतो. यामुळे दलालांवरती अवलंबून राहावं लागत नाही आणि नफा थेट शेतकऱ्यांच्या हाती येतो. मित्रांनो, योग्य व्यवस्थापन, आकर्षक पॅकिंग आणि नवे विक्री मार्ग यामुळे ड्रॅगन फळाच्या शेतीतून जास्त नफा करता येतो. शेतीत नवनवीन प्रयोग करा आणि प्रगतीकडे पावलं टाका.
ड्रॅगन फळ शेतीबद्दल अजून माहिती हवी असेल तर आत्ता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. मग व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. पुढील भागात आपण अजून खास गुपित जाणून घेणार आहोत, म्हणून आत्ताच बेल आयकॉनला दाबा. तुमचं मत आम्हाला खूप महत्त्वाचं आहे. खाली कमेंट करून कळवा ड्रॅगन फळ शेतीत तुम्हाला कोणती अडचण आली आहे. ड्रॅगन फळ शेतीबद्दल अजून माहितीसाठी स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओवरती क्लिक करा. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.